नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. प्रसिद्ध मराठी चित्रपट आणि नाट्य दिग्दर्शक, कला कलावंत चंद्रकांत कुलकर्णी यांनी पुण्याला एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना असं एक वाक्य वापरलं की देशात सध्या अघोषित आणीबाणी आहे. त्यांचे हे वाक्य त्याच्या मागच्या पुढचा संदर्भ जे काही असेल तो बाजूला ठेवून बरोबर वर्तमानपत्रांनी त्यांच्या सोयीसाठी उचललं आणि लोकसत्तासारख्यांना तर ही संधीच होती आणि स्वाभाविकच त्यांनी ते त्याचं पुढे जे करायचं ते केलं. त्याच्यावर आता चर्चा सुरू झाली. आम्ही काही फार साध्या छोट्या गोष्टी तुमच्यासमोर ठेवतो. चंद्रकांत कुलकर्णी ज्या अघोषित आणीबाणीची गोष्टी करतात, आमचं त्यांना आव्हान आहे की त्यांनी ह्या अघोषित आणीबाणीचा पुरावा द्यावा. त्याच्यावरती समाज माध्यमावरती लिहिल्याच्या नंतर त्यांच्या एका चाहत्या पंटरांनी खाली असा प्रश्न विचारला की मुळात ही अघोषित आणीबाणी ही अनैतिक गोष्ट आहे आणि अनैतिक गोष्टीचा पुरावा कसा देत द्यायचा ते अनुभवानं कळतं. हरकत नाही, आम्हाला ते मंजूर आहे. चंद्रकांत कुलकर्णी यांनी जो काही त्यांचा अघोषित आणीबाणीचा अनुभव आहे तो सांगावा. ह्याच्या नेमकं उलट या चंद्रकांत कुलकर्णी यांना ज्या अनंत भालेराव, पत्रमहर्षी अनंत भालेराव यांच्या नावाचा पुरस्कार मिळालेला आहे, त्या पत्रमहर्षी अनंत भालेराव यांनी जेव्हा घोषित आणीबाणी होती, हे अघोषित आणीबाणीच्या गोष्टी करतायत ना, आत्ता ह्याच महिन्यात सव्वीस जूनला त्या आणीबाणीचा वर्धापन दिन, वाढदिवस साजरा होणार आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरची गोष्ट आहे. तेव्हा चंद्रकांत कुलकर्णी काहीतरी बारा तेरा वर्षाचे होते, म्हणजे त्यांना नीट आठवत असणार आणि त्यांच्या चरित्राच्या पुस्तकात त्याचे काही संदर्भ पण आलेले. जेव्हा घोषित आणीबाणी होती, लक्षात घ्या, हे आता अघोषित आणीबाणीबद्दल बोलतायत. जेव्हा घोषित आणीबाणी होती तेव्हा आज चंद्रकांत कुलकर्णी ज्या पद्धतीनं म्हणतात की लेखकांनी आणि बाकीच्यांनी कलावंतांनी त्याच्यावरच्या प्रतिक्रिया कशा द्यायला पाहिजेत, माझा त्यांना उलटा साधा सोपा प्रश्न आहे की त्या घोषित आणीबाणीच्या काळात जेव्हा अधिकृतरित्या कैक राजकीय कार्यकर्त्यांना आणि पत्रकारांना उचलून तुरुंगात डांबलं होतं, तेव्हा किती मराठी लेखक तुरुंगात गेले होते, किती नट, किती अभिनेते तुरुंगात गेले होते, किती जण रस्त्यावरती उतरले होते आणि त्या घोषित आणीबाणीच्या विरोधामध्ये किती जणांनी आवाज उठवला होता. मी जो संदर्भ सांगतो आहे त्यांना ज्या अनंत भालेरावांच्या नावाचा पुरस्कार मिळाला होता ते एकच नाव आहे पत्रकारांपैकी तुरुंगात गेलेल्यामधलं. दुसरं नाव आहे विनय हर्डीकर आणि बाकीची जी दोन नाव आहेत त्यांनी आणीबाणीच्या विरोधात आवाज उठवला पण सरकारने त्यांना पकडलं नाही, ते म्हणजे नरहर कुरुंदकर याच मराठवाड्यातले आणि दुर्गाबाई भागवत. चारच नाव आहेत फक्त. दोन तुरुंगात गेले आणि दोघा जणांना सरकारने पकडलं नाही.
बाकीचे सगळे साहित्यिक घोषित आणीबाणी असताना काय करत होते, कलाकार काय करत होते, नट अभिनेते काय करत होते, Maharashtra तले विचारवंत काय करत होते, Maharashtra तले पत्रकार संपादक काय करत होते? आज अघोषित आणीबाणी आहे ज्याचा ते कुठलाही पुरावा देत नाहीत. ते देत नाहीत म्हणण्याच्या पेक्षा त्यांच्या आजूबाजूचे पंटर पण असं म्हणतात की पुरावा देता येत नाही. मग यांनी अनुभव सांगावा. दुसरं एक मी त्यांना त्यांच्यासमोर एक आव्हान ठेवतो, त्यांना आव्हान करतो. गेल्या अकरा वर्षामध्ये अघोषित आणीबाणीचा जो काही कालखंड ते मानणार आहेत तो म्हणजे मोदींच्या सुरुवातीचा कालखंड छान होता, नंतरचा खराब आहे असं म्हणा, किंवा अख्खाच्या अख्खा खराब आहे असं म्हणा, किंवा Maharashtra तला कालखंड सांगा, या सगळ्या अकरा वर्षाच्या कालखंडात मी जास्तीत जास्त कालखंड पकडतो, अकरा वर्ष देशामध्ये अघोषित आणीबाणी आहे. मग ह्या अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये चंद्रकांत कुलकर्णी यांचं कुठलं नाटक, कुठला चित्रपट त्याच्यावरती बंदी आली, त्याचे प्रयोग बंद झाले किंवा सरकारने त्याच्यावरती काय म्हणता येईल त्याला बॅन आणला, सांगा ना. अघोषित आणीबाणीचा पुरावा देता येत नाही, अनुभवातून सांगावं लागतं. असे जर ह्यांचे पंटर म्हणणार तर ह्यांनी अनुभव सांगावा. तुम्हाला तुमचा अनुभव सांगायची हिंमत होत नाही का? मग तुम्हाला ज्यांच्या नावाचा पुरस्कार मिळाला आणि तो तुम्ही स्वीकारला, त्या अनंत भालरावांनी हीच हिंमत दाखवली होती ना. जो काही पुरावा आहे तो सांगायचा. त्याचे तुम्हाला मी जुनं उदाहरण देतो, जेव्हा घोषित आणीबाणी पण नव्हती, इथल्या खात्यामध्ये भ्रष्टाचार झाला, त्याच्यावरती म्हणून एक लेख छापला गेला आणि त्या लेखाच्या बाबतीतला पुरावा पुरेसा उपलब्ध करून देता नाही आला म्हणून त्या होमी तल्यार खान ह्या मंत्र्यांनी यांच्यावरती बदनामीचा खटला दाखल केला आणि त्या लेखकाला तुरुंगात जायची वेळ आली. पन्नालाल सुराणा, समाजवादी कार्यकर्ते. खरं तर याच्यामध्ये प्रत्यक्ष ज्यांच्या नावाचा पुरस्कार चंद्रकांत कुलकर्णींना भेटलाय त्यांचं नाव पण नव्हतं आनंद भालरावांचं. पण मी या पत्राचा संपादक आहे, जर माझ्याकडच्या लेखावरती अशी काही कारवाई होत असेल तर ती माझी पण नैतिक जबाबदारी म्हणून अनंतराव त्यांच्याबरोबर तुरुंगात गेले. आणीबाणीच्या काळात तर गेलेच गेले, त्याच्या आधी होमी तल्यार खान प्रकरणामध्ये त्यांनी जे धाडस दाखवलं की माझी पण जबाबदारी आहे ही, आम्ही हे लेख छापला हे बरोबर होतं पण आम्ही पुरावा देऊ शकलो नाही, मला कायदा मंजूर आहे म्हणून ते आपल्या लेखकाबरोबर तुरुंगात गेले. आणीबाणीच्या काळामध्ये तुरुंगात गेले. ही धाडस त्यांनी दाखवलं, पुरावा देण्याचं, पुरावा नसेल तर काय अनुभव आहे तो कबूल करण्याचं आणि त्याची किंमत मोजण्याचं. चंद्रकांत कुलकर्णींनी मला याचं उत्तर द्यावं. जी अघोषित आणीबाणी आहे तुम्ही असं म्हणता त्याचा पुरावा देणार आहात का, आणि पुरावा देता येत नसेल तर अनुभव सांगणार आहात का? दुसरे एक उदाहरण देतो. आमचे दुसरे एक ज्येष्ठ मित्र आहेत लक्ष्मीकांत देशमुख. ते पूर्ण आयुष्यभर त्यांनी सरकारी अधिकारी म्हणून काम केलं, म्हणजे आजच्या जुन्या भाषेत सांगायचं तर राजाची चाकरी केली व्यवस्थित पद्धतीनं. आणि निवृत्ती झाल्याच्या नंतर निवृत्त झाल्याच्या नंतर साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाल्याच्या नंतर बडोद्याला साहित्य संमेलन असताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ह्यांना अक्षा अचानक साक्षात्कार झाला, राजा तू चुकला.
यांना हा साक्षात्कार स्वतः नोकरी करत असताना कधी झाला नाही. ठीक आहे, आपण त्याच्यातली एक व्यवहारिक मजबुरी समजू शकतो की प्रत्यक्ष तुम्हाला नोकरी करायची, तुम्ही निवृत्त झालात, तुम्हाला एकदम कळलं की देवेंद्र फडणवीस सारखा राजा तू चुकला किंवा वरती मोदी बसले होते राजा तू चुकला. मग महाविकास आघाडीच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये तो घरबशा जो मुख्यमंत्री होता तो राजा चुकला हे म्हणायला काय तुमची काय जीभ अडखळत होती का? का तेव्हा काय पोटामध्ये गाठ पडली होती का? तेव्हा राजा चुकला दिसलं नाही तुम्हाला? तेव्हा तुमच्या तोंडातून शब्द नाही बाहेर पडले राजा तू चुकला म्हणून? पुन्हा अजून ह्यांचं ढोंग बघा, राजा तू चुकला म्हणणारे जेव्हा ह्या राजाच्या काळामध्ये Maharashtra नं मराठी भाषा सल्लागार समिती केली त्याचं अध्यक्षपद यांनी सोडलं नाही. राजा तू चुकला म्हणायचं आणि सरकारी कमिटीच्या वरती बसून राहायचं. ही अघोषित आणीबाणी आहे. चंद्रकांत कुलकर्णींनी, लक्ष्मीकांत देशमुखांनी आणि बाकीचे सगळे जे राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेमध्ये टाळ चिपळ्या घेऊन गंध लावून सामील झाले होते त्या सगळ्यांनी हे सांगावं, अघोषित आणीबाणीचा पुरावा काय आहे किंवा तुमचा अनुभव काय आहे ते. ज्या प्रत्यक्ष घोषित आणीबाणीच्या काळामध्ये यांचे सगळे तथाकथित वैचारिक पूर्वज ज्यांना हे मानतात ते सगळे समाजवादी आणि डाव्या चळवळीतले संघवाले सुद्धा तुरुंगात गेलेले होते. ज्यांनी तुरुंगात घातलं ते Congress वाले, म्हणजे Maharashtra मध्ये शंकरराव चव्हाण तेव्हा मुख्यमंत्री होते, शरद पवार तेव्हा गृहराज्यमंत्री होते आणि त्या शंकररावांचे चिरंजीव अशोक चव्हाण यांच्या मांडीवर बसून हे निर्भय बनोवाले सांगतात की सध्या देशात अघोषित आणीबाणी कशी आहे. म्हणजे काय कसा काळ सुरू होतो बघा. आता ज्यांनी ह्या प्रत्यक्ष आणीबाणीसाठी ह्या शरद पवारांच्या बरोबर जे त्या राहुल गांधीच्या बरोबर आहेत इंडिया आघाडीमध्ये ते भारत जोडो यात्रा काढतात आणि त्याच्याबरोबर ती हे सगळे अघोषित आणीबाणीवाले टाळ चिपळ्या घेऊन सामील होतात आणि सांगतात देशात अघोषित आणीबाणी आहे. ज्यांनी घोषित आणीबाणी असताना उचलून तुरुंगात टाकलं होतं, चर्चाही करू दिली नव्हती, आणि हे तर अकरा वर्षापासून बोंबलतायत देशामध्ये अघोषित आणीबाणी आहे म्हणून. पत्रकार, कलावंत, विचारवंत, चंद्रकांत कुलकर्णी सारखे दिग्दर्शक, चित्रपट आणि नाट्य क्षेत्रातले सगळे कलावंत जेव्हा असं म्हणतात की अघोषित आणीबाणी आहे, बरं हे गेल्या अकरा वर्षापासून म्हणतात, ह्यांनी याचं उत्तर द्यावं ना. तुम्ही अजूनही बोलता आहात, ते कॅमेऱ्याच्या समोर बोलताय, सार्वजनिक कार्यक्रमात बोलतायत. हे अमोल पालेकर जेव्हा असं म्हणतायत देशामध्ये अघोषित आणीबाणी आहे आणि बाकीचे सगळे आता म्हणजे चंद्रकांत कुलकर्णीला असं खाली कॉमेंट येते सोशल मीडियावरती की तुम्ही त्यांचे कसे वारस आहात, म्हणजे अमोल पालेकरांचे. म्हणजे ह्यांच्या अघोषित आणीबाणीच्या व्याख्येमध्ये नेमकं काय मला सांगा ना. आणि ही अघोषित आणीबाणी नेमकं Maharashtra मध्ये भाजपचं सरकार आहे, केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, एनडीएचं म्हणजे इथं महाविकास आघाडी महायुतीचं सरकार आहे, तेव्हाच फक्त असती का अघोषित आणीबाणी?
जेव्हा हे घरबसल्या मुख्यमंत्री होता त्या काळामध्ये तुम्हाला <laughs> आणीबाणी दिसली नाही का? अघोषित काय ते, कोणाकोणाला आणि कसं तुरुंगात टाकलं होतं आणि प्रत्यक्ष मंत्र्यांनी आपल्या बंगल्यावर नेऊन कोणाला कशी मारहाण केली होती? अर्णव गोस्वामी सारख्या पत्रकारांच्या बाबतीमध्ये कोण कसं किती प्रेमानं वागलं होतं, केतकी चितळेच्या बाबतीमध्ये कसं वागलं होतं, तेव्हा काय तुमची जीभ जड झाली होती का? तेव्हा तुम्हाला अघोषित सोडा, प्रत्यक्ष दिसणारी अनंत करमुसेच्या पाठीवरचे वळ पाहून विचारायचं होतं ना. तुम्हाला काय पुरावा पाहिजे होता अजून त्या काळातल्या आणीबाणीचा? हनुमान चालिसा म्हटलं म्हणून तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधीला तुरुंगात टाकता, हे महाविकास आघाडीच्या काळातले. तेव्हा काय होतं? स्वर्ग होता. आणि तेव्हा तू राजा तू चुकला असं म्हणाला, तुमची काय जीभ झडली होती का तेव्हा? त्याच्या आधी बडोद्याला त्याच मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निधीवरती संमेलन असताना तेव्हा तुमची जीभ वळवळ करते, राजा तू चुकला. आणि आता ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना चंद्रकांत कुलकर्णी यांना एकदम लक्षात येतं की अरे आता तर अघोषित आणीबाणी आहे. म्हणजे गेले अकरा वर्ष हे सगळे अघोषित आणीबाणी कशी आहे सांगतायत. रवीश कुमारांनी तर तेव्हाच बोंब केली होती की आता माझी नोकरी कशी जाणार, कारण की मोदी यांना आतमध्ये टाकणार. त्या एन डी टी व्हीचं टाबडं वाजलं ते स्वतःच्या कर्मानं, ते पैशाच्या ह्याच्यामध्ये अडकले, त्यांनी दिवाळखोरी जाहीर केली. मग त्यांनी जाहीर केल्याच्या नंतर तो ग्रुप सगळा विक्रीला काढला, नवीन व्यवस्थापन आलं, त्याच्यानंतर राजीनामा देऊन आम्ही रवीश कुमार बाहेर पडलेत की ज्यांनी दोन हजार चौदा मध्येच बोंब केली होती की माझी नोकरी कशी जाणार म्हणून. म्हणजे इतकं हे ढोंग आहे. अघोषित आणीबाणी म्हणत असताना हे सगळं स्वातंत्र्याचा उपभोग घ्यायला लागलेत. ह्यांनी ह्या सगळ्या काळामध्ये किंवा त्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये सुद्धा कुठल्याही सरकारी कमिट्यावरती ह्याच्यावरती काम करताना नकार दिलेला नाही. Maharashtra मधल्या एकाही मराठी लेखकांनी साहित्य अकादमीचा पुरस्कार वापस केलेला नाही, फक्त पुरस्कार वापसीच्या घोषणा केलेल्या आहेत. हे जे सगळे अघोषित आणीबाणी म्हणतात ना, त्याच्यातले हे लेखक, त्याच्यातले हे कलावंत, त्याच्यातले हे विचारवंत पत्रकार सगळे ढोंगी आहेत. ह्याच्यातला एक जण सुद्धा अघोषित आणीबाणीच्या संदर्भातली किंमत मोजायला तयार नाही. हे पुरावा देणार नाहीत, हे स्वतःचा अनुभव सांगणार नाहीत, कारण की ह्यांना भीती. आपण जर प्रत्यक्ष अनुभव, आपण एक वेळ मी खरं मानतो सध्या देशात अघोषित आणीबाणी आहे. चंद्रकांत कुलकर्णीशी आणि राजा तू चुकला म्हणलेल्या लक्ष्मीकांत देशमुखांशी मी शंभर टक्के सहमत आहे. त्यांनी याचं उत्तर द्यावं. राजा तू चुकला असं म्हणत असताना मग तुम्ही सरकारी कमिटीवरती काय म्हणून काम करता? निषेध म्हणून तुम्हाला त्या कमिट्यांचा राजीनामा का देता येत नाही? आणि चंद्रकांत कुलकर्णींनी याचं उत्तर द्यावं तुम्ही ह्याचा पुरावा द्यावा प्रत्यक्ष आणि सांगावं आणि त्याची किंमत मोजावी. ज्याच्या नावानं तुम्ही पुरस्कार घेतला त्या आनंद भालरावांनी त्याची किंमत मोजलेली आहे. राजा तू चुकला असं म्हणणं, अघोषित आणीबाणी म्हणणं, घोषित आणीबाणीच्या विरोधामध्ये वर्तमानपत्राचा जागा रिकामी सोडून निषेध व्यक्त करणं, हे सगळे प्रकार त्यांनी केलेत. किंमत मोजली, ते तुरुंगात गेलेत. आणि तुम्ही मात्र ही नवीन काळातली मॉडर्न फॅशन आहे की राजा तू चुकला म्हणायचं आणि स्वतःचं पुरोगामित्व सिद्ध करायचं. म्हणून आम्ही ते शीर्षक दिलेले, चंदू चंदू भागलास का, अघोषित आणीबाणी बोललास का. इथेच थांबूयात. धन्यवाद.